हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज जया जाणार आहे आपल्या गावाला, कारण तिच्या मैत्रिणीचा फोन आला की ती येणार आहे तिच्या गावावरनं, हिच्या घरी येणार आहे. त्याच्यामुळे तर ती आता आपल्या घरी चालली आहे. आणि तब्येत ठीक नसल्यामुळे ती आली होती आणि आज चालली, आणखी येईल ती रिटर्न. पण आता ती जाणार तर तिला सोडायचं आहे नेऊन. आणि तर तो ब्लॉग मी छोटासा घेईल. आणि त्याचबरोबर आम्हाला मग सायंकाळी जेवायलासुद्धा जायचं आहे गणपतीचं. तिची इच्छा होती, तिला म्हटलं होतं मी थांबून जा, तू जेवण वगैरे करून जाशील, पण ती म्हणते नाही, तिची मैत्रीण जी आहे ती अमरावतीवरून येणार आहे, त्याच्यामुळे मग आता ती जायला म्हणजे ती जाणार आहे, तर तिला वगैरे सोडून देते. आणि तुम्ही ब्लॉग बघत चला, तुम्हाला कसे वाटतं तर नक्की सांगत चला. तर चला यासमोरचा व्हिडिओ आता मी कंटिन्यू करते. सोडून घरी आता बस स्टॉपवर. तर आता आम्ही बांधून घेतो चेहरा. जया जया घेतली का कपडे तुझे? पॅन्ट घंटे ओले होते ना?
हो, त्याला प्लास्टिक आण पडत, हा गाडी काढत आहे हा.
आई गाडी काढत आहे. कुठं प्लास्टिक आणू?
रे
चप्पल कुठं?
यो.
तू एखादं प्लास्टिक दे बरं.
कपडे ओले आहे.
आई गाडी काढत आहे.
लागते तिकडं गेट.
राहून गेलं वाटतं बाहेर.
जय बाहुबली.
पावसाने आणखी ओलं झालं.
तोड दे दुश्मन की नदी.
पावसाने जास्त. चल झालं जया. जया आता आपल्या गावाला चालली. बॅग तयार आहे. चला.
मम्मी आपल्यावरती बंदर आहे, सोलरचे आहे ते.
अम्मा
बंदर आहे
हे बंदर,
आपलं सोलरचे तिथे आहे.
बंदर पा बंदर. आता आम्हाला जाताना दिसलंय. एक बघा, एक सोलरवर बसलाय.
बंदरा आहे, बंदरा भाऊ वरती.
मा कसा करते पा, बायांच्या अंगावर जाते तो.
पाणी लागला अम्मा, पाणी का पाऊस.
पा बंदर काहीतरी खाता येतो पोळ्या वगैरे.
तेव्हा पोळ्या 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 दिल्या असेल त्यांनी खात
सोडलं पुढे. आपला खाली लपण
तो तिकडे पा बसला.
तो सोलर बसून आहे.
हां
सोलर नाही गावात.
चल यांच्या वरतून दुरून महालक्ष्मी पाहते का दुरून?
हो, चाललं जाऊन बॅग ठेवून
चल नाही येऊन काय होत नाही, घेऊन घे, घेऊन घे, घेऊन घे ना. काय होत? आलो म्हणा.
कपडे आहे नाही.
चला. तो महालक्ष्मी पाहिला आधी. आमच्या साईडच्या घरी महालक्ष्मी आहे. तिकडेच ना जया जाता जाता म्हणते महालक्ष्मी पाहून घेऊ, तर महालक्ष्मी पाहतो आणि मग आता आम्ही निघतो. तिला सोडून द्यायचं आहे. लक्ष्मी सुरू आहे का? वेळ आहे? झाली?
சார் ஸ்வீட்ஸ் ஓடி
अच्छा, पूजा करते का? पाहून घे, हात जोडून घे.
तर चला आम्ही गेलो आमच्या साईडच्याच घरी, शुभांगीच्याच घरी, म्हणजे बसतात आमच्या साईडच्याच अगदी घरी, त्यांच्याकडे बसतात महालक्ष्मी. तर दरवर्षीच बसतात. आणि आता जयाला मला नेऊन जायचं होतं बस स्टॉपवर, पण त्याचबरोबर बाहेर पाऊससुद्धा खूप जोराचा लागला आणि महालक्ष्मी होतात. तर मी म्हटलं चला आपण महालक्ष्मी पाहून येऊ. तर आम्ही पाहायला म्हणून गेलेलो, तर तिथे पूजा सुरू होती त्यांची, म्हणजे आरती वगैरे पूजा वगैरे सुरू होती. तर मग म्हटलं आता आरती पूजा जेव्हा सुरूच आहे आणि हे काकाजी पूजा करत आहेत, तर म्हटलं चला आता आपण पाहून घेऊच या, कारण तसंही हे कधी महालक्ष्मीची आरती पाहण्याचा काही योग आलेला नव्हता. तर त्याच्यामुळे मग मी आता म्हटलं थोडा वेळ थांबूनच गेलो. आयु, मी आणि पियू आम्ही तिघेही, आयु, मी आणि जय आम्ही तिघेही होतो. तर पाहून घेतली आणि महालक्ष्मी अतिशय सुंदर सजवलेल्या होत्या आणि खूप सुंदर त्यांचं तो साड्या त्यांना ज्या घातलेल्या आणि त्या त्या अतिशय सुंदर दिसत होत्या आणि खूप सुंदर त्यांना साडी वगैरे खूप मस्त घालतात ते. आणि त्याचबरोबर जे छोटे छोटे बाळं असतात त्यांनासुद्धा खूप मस्त सजवतात आणि असं म्हणजे झुल्यासारखं त्यांचा जो स्टेज असतो तो खूप सुंदर आणि म्हणजे खूप मस्त होतं, पाहायला खूप छान वाटत होतं. आणि तिथे म्हणजे कुठेही जेव्हा देवी वगैरे असं काही बसते तेव्हा खरंच खूप छान वाटतं. तर इथे छान लायटिंगमध्ये छान सजवलेलं होतं. काकाजींची पूजा सुरू होती, सोबत पुजारीसुद्धा आलेले होते आणि शुभांगीचे काही नातेवाईकसुद्धा होते, त्यांची आई बहिणी वगैरे सगळेजण. आणि ते बाकी मग सगळे चिल्लर पार्टी. तर मनू तर लहानच आहे, त्याच्यामुळे तिचं तर एरवी तर अशी ती राहते आपल्या आजीजवळ वगैरे, पण आज माहीत नाही तिला काय झालं, तर ती आईला आपल्या सोडतच नव्हती. तर अशा प्रकारे मस्तपैकी पूजा वगैरे केली. मग मी जयाला नेऊन दिलं. नेता नेता एवढा पाऊस लागला की हद नाही, पण जया पोहोचली आणि त्यानंतर पाऊस लागला. तर अशा प्रकारे झालं. आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं सायंकाळी जेवायला. गणपतीचं जेवण यांच्या मित्रांकडे होतं, तर ते सुद्धा म्हणजे दूर होतं, आम्ही जिथे राहतो तिथून भरपूर दूर होतं. आणि आज एवढा पाऊस आला चंद्रपूरमध्ये, एवढा पाऊस आला की हद नाही. पूर्ण गाड्या ज्या स्कूटी होत्या स्कूटीच्या वरती अर्धी स्कूटी भरेल एवढं पाणी रस्त्यावर साचलेलं होतं, कारण नाल्या पूर्ण पॅक झाल्यामुळे रस्त्यावर पाणी येणारच आणि गाड्या त्या अर्ध्या होत होत्या आणि खूप पाणी. तर आम्ही कारमध्ये असल्यामुळे तेवढा काही हे नव्हतं, पण बाहेर पाहून खरंच खूप म्हणजे खूप पाणी येते, पूर काढतो की काय असे झाले होते. तर आमच्याकडे 7 दरवाजेसुद्धा आहे धरणाचे, तर ते सुद्धा सोडले आणि नदीला खूप पूर आहे, म्हणजे पाणी आलेलं आहे, पूर तर नाही आलेला, पाणी आलेलं आहे. मी तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ दाखवेल. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही असेच छान छान ब्लॉग बघत चला. आणि आज म्हणजे आम्ही जिथे जाणार होतो ते खूप म्हणजे त्यांचं घर दूर होतं आणि त्याचबरोबर अंधाराची वेळ, रात्रीचं जेवण होतं, अंधाराची वेळ होती आणि पाऊस आणि खूप बघा रस्त्यावर कसं पाणी साचलेलं आहे, तुम्हाला म्हणजे असं दिसतच असेल. पियूला मी मुद्दाम तो व्हिडिओ घ्यायला लावला की बघ बघ बघा, असं वाटतं जणू काही आपण एखाद्या नाल्यातून किंवा नदीतून जातं असं पाणी, म्हणजे असं पाणी झालेलं आहे पूर्ण अगदी याच्या भर. आणि रात्रीची वेळ असल्यामुळे ते बरोबर काही दिसत नाही आहे. विजही अशा खूप कडकडत आहे आणि त्याचबरोबर पाऊसही खूप येत आहे, खूप पाऊस म्हणजे खूपच पाऊस. आणि आजूबाजूचे सगळे दुकानं तर बंद झालेली आहे, रात्रीची वेळ आहे आणि रस्त्यावर पाणी असं साचलेलं की काय सांगायचं.
आणि आम्ही ज्यांच्याकडे जेवणाला गेलो तर तिथला तर मी व्हिडिओ नाही घेतलेला, कारण इतका पाऊस येत होता की जेवणात म्हणजे ताट घेतलं आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा म्हणजे कुठे बसणार असं झालं होतं. तर गणपतीचं जेवण होतं त्यांच्याकडे बाहेर वगैरे मस्तपैकी असे म्हणजे टेंट वगैरे होते, पण तरी पण इतका पाऊस तो कशालाच काही मानत नव्हता. तर कसं बसं तिथे आम्ही जेवण वगैरे केलं आणि तिथला गणपती खूप सुंदर होता आणि गणपतीचे जेवणसुद्धा खूप मस्त होतं. फक्त या पावसाने गोंधळ केला ते म्हणजे येणे जाणेवाल्यांना बरोबर काही तिथे जेवता आलेलं नाही आणि खूपसे लोकं मला वाटत नाही की आलेही असतील, कारण जे जवळपासचे ते जातील आणि किंवा टू व्हीलरवाले तर जाऊ शकत नाही, इतका पाणी होता. तर त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं कसंबसं पाण्यात, अर्धं तर ओलंच झालं होतं आम्ही. आणि म्हणजे अगदी त्यांच्या घरापासून गाडीपर्यंत बसतपर्यंतच एवढ्या मोठ्या मोठ्या धारा होत्या की पाणी तसंच ओलं होत होतं आणि आम्ही तिघेही थोडे थोडे ओले झालेलो. आणि त्यानंतर मग आम्ही आता आणखी घराकडे निघालो. जाताना तेवढंच पाणी, येताना तेवढंच पाणी, म्हणजे भरपूर पाणी होतं. आणि ते हे बघा तुम्हाला दिसत तर अर्धी स्कूटी पूर्ण भरून गेलेली आहे. पिऊ समोरच्या सीटवर बसून होती, तिने कसा बसा तो व्हिडिओ घेतलेला. आणि अगदी स्लोमध्ये हळूहळू जेव्हा आपण सिटीमध्ये आलो तेव्हा म्हणजे त्यांच्याकडे जाताना असं जंगल असल्यामुळे तिथे काही वाटलेलं नाही. जाताना म्हणजे भरभर गाडी गेली, पाणी होतं तरी पण हा सिटीचा भाग आहे आणि जिथे तिथे गाड्या ठेवून आहे आणि लोकं असतात आजूबाजूने, त्याच्यामुळे म्हणजे इथून गाडी चालवणं खूप मुश्किल. हळूहळू म्हणजे जिथे जे डिवायडर होते ते सुद्धा पाण्याखाली गेलेले होते, दिसत नव्हते. तर त्याच्यामुळे 2 मिनटं इथे गाडीसुद्धा थांबवावी लागली, कारण एकाची गाडी डिवायडरवर गेलेली असं झालेलं होतं. समोर पोलीसवाले सुद्धा होते, कारण अशा वेळेस पोलीसवाले हवेच, नाहीतर काही दुर्घटना होऊ शकतात. त्याच्यामुळे पावसामध्ये कधीही ड्राईव्ह करा तर सेफ करा आणि हळूहळू करा. तर त्याच्यामुळे ते सिग्नल वगैरे होते तर आणि समोर पोलीसवाला होतं तर त्यांनी व्यवस्थित ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी व्यवस्थित गाड्या वगैरे काढत होता. तर तुमच्याकडे कसा पाऊस सुरू आहे आणि कसं वातावरण आहे तर नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. असे छान छान समोर माझी व्हिडिओसुद्धा येत असेल तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याचबरोबर मी करते ह्या व्हिडिओला एंड. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगबरोबर. बाय.